बाबासाहेबांनी यामध्ये अभ्यास केला तौलनिक सर्व धर्मग्रंथांचा आणि त्यातून कोणता धर्म निवडला? भगवान बुद्धाचा धम्म निवडला, ज्यामध्ये आचरणाला महत्व आहे. आचाराविण विचार वाया, आचाराविण विचार वाया, व्यर्थ असे ते ज्ञान, बोध हा बुद्धाचा तू जाण, बोध हा बुद्धाचा तू जाण. काय महत्वाचं आहे? आचरण महत्वाचं आहे बघा. आणि विचारही तेव्हाच टिकतात जेव्हा त्या विचारांचं कोणी आचरण करत असेल. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी आचरणिक धम्म जो आहे तो बुद्धाचा आहे हे ओळखलं आणि बुद्धाचा धम्म आपल्याला दिला.